नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, गेल्या दोन ते तीन महिन्यापासून संपूर्ण भारत देशामध्ये एक आंदोलन मोठ्या प्रमाणात चालू आहे. ते आंदोलन म्हणजे महाबोधी बुद्धविहार ज्या बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं आणि त्यासाठी जे हजारो लाखो प्रमाणात आंबेडकरवादी व त्यासोबत बौद्ध समाजाचे लोक आंदोलन करताना दिसत आहे. परंतु मित्रांनो, हे सर्व घडत असताना नरेंद्र मोदी यांच्याकडे नरेंद्र मोदी यांच्याकडनं जे एक वेगळंच पाऊल उचलले गेलेलं आहे. तर नेमकं त्यांनी काय केलं आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, दोन ते तीन दिवसापूर्वी रामनवमीचा सण होता. सर्व हिंदू धर्मीय त्या सणाला साजरे करत होते. संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात हिंदू धर्मीयांकडून जल्लोष साजरा केला जात होता. परंतु त्याच पार्श्वभूमीवरती नरेंद्र मोदी हे जे आहेत थेट गौतम बुद्धांना नतमस्तक झालेत किंवा गौतम बुद्धांना शरण आलेत, गौतम बुद्धांच्या समोर ते नतमस्तक झालेत. तर नेमकं घडलंय काय मित्रांनो, एकीकडे संपूर्ण देशभरामध्ये बौद्ध समाजाकडनं जे आहे महाबोधी बुद्धविहार त्यांच्या ताब्यात देण्यात यावं यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू आहे. ते आंदोलन आता मोठ्या प्रमाणात तीव्र होताना देखील दिसत आहे. महाराष्ट्रातील सर्व मोठमोठ्या शहरांमध्ये हे आंदोलन झालेलं आहे. हे सर्व घडत असताना मित्रांनो, आता नरेंद्र मोदी हे जे आहेत प्रत्येक बौद्ध देशाला जे आहेत भेट देण्याचं त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि या गोष्टीची सुरुवात त्यांनी दीक्षाभूमीवरनं केली आहे. संपूर्ण देशभरामध्ये एकीकडे महाबोधी बुद्धविहार आमच्या ताब्यात द्या म्हणून आंदोलन चालू आहे आणि त्यासोबत केंद्र सरकार, राज्य सरकार सर्वांकडे जे आहे बौद्ध समाजाकडनं मागणी केली जात आहे आणि त्या उलट जे आहे मित्रांनो, नरेंद्र मोदी यांच्याकडनं जे आहे बौद्ध स्थळांना भेट देण्यास सुरुवात झालेली आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी जे आहे दीक्षाभूमी या ठिकाणी भेट दिली आणि त्या ठिकाणी त्यांनी जे आहे महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी होकार दर्शविला असं देखील बोललं जात आहे. एकीकडे हे सर्व घडत असताना मित्रांनो, त्यासोबत संपूर्ण बौद्ध राष्ट्रांमध्ये देखील हे वातावरण आता तापलेलं आहे. अनेक बौद्ध राष्ट्रांमध्ये जे आहे बौद्ध समाजासोबत जे आहे न्याय व्हावं, त्यासोबत भारत देशातील सर्वात मोठं महाबोधी बुद्धविहार जे बौद्धांचं आहे ते त्यांच्या ताब्यात देण्यात यावं अशी मागणी देखील केली जात आहे आणि त्यासाठी ज्या अनेक बौद्ध राष्ट्रांकडून आंदोलनं, उपोषणे देखील केली गेली आहेत. यामध्ये मित्रांनो, अमेरिका असेल, रशिया असेल, त्यासोबत ऑस्ट्रेलिया असेल अशा व त्यासोबत इंग्लंड असेल अशा अनेक देशांमध्ये जे आहे आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडनं देखील अशी मागणी करण्यात आलेली आहे की त्या ठिकाणचे जे बौद्ध समाजाचे लोक होते त्यांनी ते आंदोलन करून अशी मागणी केलेली आहे की लवकरात लवकर बौद्ध समाजाचं जे महाबोधी बुद्धविहार आहे त्यांच्या ताब्यात देण्यात यावं. आणि हे सर्व घडत असताना मित्रांनो, काल परवा रामनवमीच्या दिनी जे आहे आपल्या देशाचे पंतप्रधान असणारे नरेंद्र मोदी हे जे आहेत थेट श्रीलंका या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी जाऊन ते जे आहेत गौतम बुद्धांना नतमस्तक झालेत आणि त्याचसोबत त्या ठिकाणी असणाऱ्या भंतेजींच्या समोर ते नतमस्तक झालेले आपल्याला पाहायला मिळालेले आहे. तरी मित्रांनो, त्यांच्याकडनं हे असं का केले जात आहे हे याबाबत प्रश्न उपस्थित होताना दिसत आहे. कारण संपूर्ण देशामध्ये जे आहे मित्रांनो, बौद्ध समाजाकडनं जे आंदोलन चालू आहे की महाबोधी बुद्धविहार आमच्या ताब्यात द्यावं व त्यासाठी आम्हाला न्याय मिळावा म्हणून यासाठी अनेक बौद्ध समाजाकडनं आवाज उठविला जात आहे. एवढंच नाही तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी बौद्ध समाजाच्या आमदार, खासदार यांच्याकडनं जे आहे लोकसभा, विधानसभा या ठिकाणी देखील आवाज उठविला गेला होता. त्यासोबत हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं यासाठी जे आहे मित्रांनो, बौद्ध समाज मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेला आपल्याला दिसत आहे. यासाठी अनेक मोर्चे, आंदोलने त्यांच्याकडनं केली गेलेली आहेत.
परंतु हे सर्व घडत असताना मित्रांनो, नरेंद्र मोदी हे जे आहेत रामनवमीच्या दिवशी थेट गौतम बुद्धांच्या समोर नतमस्तक झाले. त्यामुळे सर्वांच्याच नजरा आता याकडे वळलेल्या आहेत व सर्वजण वेगळ्या नजरेने याकडे बघताना आपल्याला दिसत आहे. तरी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.